हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत गरमागरम आणि कुरकुरीत असे टेस्टी ब्रेड पकोडे. तर हे ब्रेड पकोडे करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण त्याचं कोटिंग करून घेऊयात. त्यासाठी एका बोलमध्ये मी साधारण 1.5 वाटी बेसन पीठ घेतले, त्यामध्ये हिंग घालून घेणार आहे, हळद घालून घ्यायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि थोडंफार यामध्ये मी तिखट घालून घेणार आहे. तर 1 चमचाभर ओवा घेतलेला आहे, हातावर चोळून यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहे. आता इथे मी साधारण एक छोटा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेते आणि मिरची घालून घेते आवडीनुसार आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घेते. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा अंदाजानुसार घेऊ शकता, कारण यामध्ये मी तिखट देखील घातलेलं आहे. तर छान सगळं मिक्स करायचं आहे आणि थोडं थोडं यामध्ये पाणी घालून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या पद्धतीने आपण भजीसाठी बॅटर करतो त्याच पद्धतीचं बॅटर करायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया. आता इथे स्टफिंग करण्यासाठी मी घेतलेली आहे आपली रेग्युलर बटाट्याची भाजी, म्हणजे उकडलेल्या बटाट्याची मॅश करून आपण जी भाजी करतो ती इथे भाजी घेतलेली आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपण ब्रेड घेऊयात आणि ब्रेडच्या कडा काढून घ्यायच्या आहेत. ब्रेडच्या कडा याच्यासाठी काढल्या म्हणजे आपण त्याचा रोल करणार आहोत, तो रोल करण्यासाठी सोपा जातो, त्यामुळे कडा काढून घ्यायच्या. कडा जर तशाच ठेवल्या तर आपला रोल हा तुटू शकतो, त्यामुळे कडा काढून घ्यायच्या. तर थोडंसं याला लाटण्याने मी हलकंसं लाटून घेते. असं केल्यामुळे आपण जेव्हा ब्रेड पकोडा हा तळून घेतो तेव्हा ते जास्त तेल शोषून घेत नाही, त्यामुळे लाटून घ्यायचं. आता यामध्ये मी स्टफिंग पसरवून घेते बटाट्याचं. स्टफिंग मी डायरेक्ट पसरवून घेते. तुम्हाला जर आणखी चटपटीत किंवा आणखी टेस्टी करायचं असेल तर तुम्ही ते टोमॅटो केचप किंवा हिरवी चटणी देखील ॲड करून घेऊ शकता, त्याने देखील आणखी टेस्टी होईल. तर इथे छान स्टफिंग सगळं मी पसरवून घेतलं आहे. आता याचे मी रोल करून घेणार आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने मी याचा रोल करून घेते. तुम्हाला इथे जर रोल करायचा नसेल तर तुम्ही याचे छोटे छोटे बॉल्स देखील करू शकता, पण थोडंसं वेगळं म्हणून मी इथे रोल्स करून घेतलेला आहे. रोल्स जर नीट होत नसेल तर तुम्ही इथे पाण्याचा हात लावून ब्रेड थोडासा ओला करून देखील रोल करून घेऊ शकता. तर इथे साधारण मी एवढे रोल्स करून घेतलेत आणि आपलं बॅटर देखील इथे तयार आहे. तर आपण जे रोल्स केलेला आहे तो या बॅटरमध्ये आपल्याला डीप करून घ्यायचा आहे. तर छान सगळीकडून हे बॅटर आपल्याला या रोल्सला कोट करून घ्यायचं आहे. आणि अगोदरच मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे.
आता या तेलामध्ये आपल्याला हे रोल्स तळून घ्यायचे आहेत. तर डीप फ्राय करणार आहोत, त्यामुळे इथे मी एवढं तेल घेतलेलं आहे. तर तेलामध्ये एकदम जास्त सोडायचे नाही आहेत, कारण आपल्याला ते तळता आले पाहिजे. यासाठी इथे मी थोडे थोडेसेच करून घेतलेले आहेत. तर आता स्टार्टिंगला आपण जेवढे केले तेवढेच अगोदर तळून घेणार आहोत. तर इथे मी स्टार्टिंगला 3 घालून घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता छान एक साईडने आपण तळून घेतलेत. आता आपण पलटी करून घेऊयात आणि दोन्ही साईडने छान खरपूस होईपर्यंत आणि गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता तळायला अगदी प्रॉब्लेम येतो, म्हणजे पलटी करायला आपल्याला त्रास होतो, त्यामुळे तेलामध्ये घालतानाच थोडे थोडे घालायचे. मस्त असे दोन्ही साईडने खरपूस आणि गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम मीडियम करून तळायचेत, म्हणजे छान खरपूस होतात. तर मस्त इथे आपले तळून झालेले आहेत. तर आता आपण हे काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करून घेऊयात. तर छान लागतात, टेस्टी लागतात, खूपच इंटरेस्टिंग आणि थोडीशी वेगळी अशी रेसिपी आहे. ट्राय करायला काहीच हरकत नाही आहे. तर आता गरमागरम हे आपण सर्व करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी, सॉस कशासोबतही खाऊ शकता, खूपच छान लागतात. स्नॅक्स टायमामध्ये देण्यासाठी उत्तम अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. बाय.